आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील येवला येथे छावा क्रांतिवीर सेनेच्या बैलगाडी मोर्चाला सुरुवात. छावा क्रांतिवीर सेना संघटनेच्या बैलगाडी मोर्चाला कायदा व सुव्यवस्थेचे कारण देत पोलिसांनी परवानगी नाकारली. परवानगी नाकारल्यानंतर देखील छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने धडक मोर्चाला सुरुवात. पोलिसांचा मोठा फौज फाटा तैनात. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी छावा क्रांतिवीर संघटनेच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समिती ते येवला तहसील कार्यालय दरम्यान बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. यावेळी संघटनेच्या वतीने अगोदर पोलिसांना अर्ज देखील देण्यात आला होता. मात्र मोर्चाच्या वेळी कायदा व सुव्यवस्थेचे कारण पोलिसांनी मोर्चाची परवानगी नाकारल्यानंतर मोर्चेकरी संतापित झाले. मात्र आंदोलकावर आम्ही ठाम असून आंदोलन केल्याशिवाय माघार जाणार नाही अशी पवित्रा घेतल्याने पोलिसांनी मोठा फौज फाटा या ठिकाणी तैनात केला होता. दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समिती ते तहसील कार्यालय हा धडक मोर्चा धडकला असून तहसीलदार आबा महाजन यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी छावा क्रांतिवीर सेना संस्थापक अध्यक्ष करण गायकर, येवला तालुका अध्यक्ष गोरख संत, प्रफुल्ल गायकवाड, पिंटू मोरे, जालिंदर मेडकर, दत्ता जेजूरकर आदींसह शेकडो शेतकरी यावेळी उपस्थित होते.
आज छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने येवला कृषी उत्पन्न बाजार समिती ते येवला तहसील या मोर्चाचं आम्ही नियोजन केलं. अल्पशा काळामध्ये नियोजन करून आम्ही तीन दिवसापूर्वी येवला शहराचे पी I साहेबांना आम्ही निवेदन दिलं होतं. तरी त्यांनी आमची आज परवानगी नाकारली होती. तरी पण आमचे हे छावे, ते छावे जर एकदा निर्णय घेतला तर मागं हटत नाही. त्याच्यामुळे जरी परवानगी नाकारली पण होती तरी आम्ही आज बैलगाडी मोर्चा येवला तहसीलपर्यंत घेऊन आलोय. म्हणून सांगतो, उद्या अशी वेळ नको यायला, आम्ही मंत्रालयापर्यंत सुद्धा बैलगाडी मोर्चा आणू शकतो. हे मी देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवारांना सांगतोय की ध्यानात ठेवा, जर तुम्ही लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही केली तर मुंबई मंत्रालय सुद्धा आम्ही येऊ.
आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी यासाठी छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने येवला कृषी उत्पन्न बाजार समिती ते येवला तहसील या ठिकाणी बैलगाडी मोर्चा काढत आम्ही सरकारचा निषेध केलेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार हे स्वतःला या राज्याचे मालक समजतात. त्यांनी निवडणुकीत निवडून येताना सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ, परंतु काल परवाच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही असं कुठेही मी बोललेलो नाही. अहो तुम्ही बोलले म्हणजे तुम्ही काय मालक आहात का? अरे या देशाचा जगविता शेतकरी आहे, माझा बळीराजा आहे.
तुम्हाला स्वतःला सात हजार कोटीतून मुक्तता होते, चारशे कोटीची पीक विमा तुमची तुम्ही बाजूला करतात, धनदांडग्या शेतकऱ्याच्या अदानी अंबानीचे कर्ज माफ करतात. अरे मग माझा शेतकरी रोज आत्महत्या करतोय, त्याच्यासाठी तुमचं कर्तव्य नाहीये का? अजित पवारांनी स्वतःची मालकी म्हणून हे राज्य चालू नये. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल अजूनही शेतकऱ्यांना आस्था आहे आणि त्यांनी तात्काळ या अजित पवारांकडे दुर्लक्ष करत या राज्यात सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो. अन्यथा राज्यभर अशाच पद्धतीने छावा क्रांतीवीर सेनेचे बैलगाडी मोर्चे या महाराष्ट्रात निघतील व याला सर्वस्वी जबाबदार फक्त आणि फक्त अजित पवार असतील.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.